नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर आज आम्ही चाललेलो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी.
चालू की अशी गाडी का? तुला येत नाही का चालवायला? गाडी चालू की अशी अशी गाडी चालू, अशी पळते गाडी रे. नदी गेली मागाला.
आता आपण पोहोचलेलो आहे शिरगाव, पुणे येथे.
काय रे झालं? काय पाहिजे तुला आता?
बाबा बाबा बाबा, पायऱ्या बघा किती आहेत.
एवढं पायऱ्या चढलो तर दम भरला. अरवी, लाव बघू, पाया पडायचं. काय नाही करत, काय नाही करत, चावत नसतो तो.
तर भैया आरवीला आम्हाला वरती आल्यानंतर गाई भेटलेली आहे. तर बघा आम्ही किती वरती आलेलो आहे चढून, पायऱ्या खूप आहेत. वरती आल्यानंतर बघा वातावरण कसं आहे, खाली बघा किती मस्त वाटतंय. त्याच्यामुळे आम्ही फोटो वगैरे काढलेले आहेत. वरती बघा अजून पायऱ्या खूप आहेत.
सेल्फी.
तर आम्ही वरती येताना खूप दमल्यामुळे फोटो वगैरे काढून थोडंसं थांबलेलो आहे रेस्टसाठी. तर बघा खाली वातावरण कसं झालेलं आहे.
हा ना, टाक ना ते बाई. अजून एकदा बघू बाई, कसं करतो. एकमेकाचं बघते आणि करतात कॉपी.
चढू त्याला, चढू.
तर बघा आरवी भैया वरती चाललेले आहेत स्वतःच्या स्वतः. तर आता गणपतीचं जे दर्शन आहे ते इथून पण व्हायला लागलेलं आहे.
तिथं उभं राहू जाऊ. भैया, आरवी, पाया पडा देव बाप्पाच्या. पडलाय का? बरोबर.
तर बघा आम्ही गणपतीच्या अंगणामध्ये पोहोचलेलो आहे. तर आरवी भैयाचे आम्ही इथे एक छानसे फोटो आणि व्हिडिओज केलेले आहेत. तर बघू शकता परिसर एकदम हिरवळ आहे आणि वरून बघितल्यानंतर खाली एकदम भारी वाटतं. तर गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती सुरेख आणि व्यवस्थित वाटते.
पाया पडतो, पाया पडतो.
तर बघा पूर्ण परिसर मी आजूबाजूचा दाखवतो. इथून वरती जायला आहे गणपती बाप्पा दर्शनासाठी. इथं विश्रांतीसाठी बघा बाकडे आहेत. इथं प्रत्येक जण फोटो काढताना इथंच फोटो काढल्यानंतर वरती मस्त येतो.
काय रे? काय ते मग जंगल आहे. त्याला बघायला तू सर बाजूला, सर बाजूला. काय नाही, व्हाईट कलर मधून जायचं म्हणजे पळत नाही, बरोबर? तुला कोणी सांगितलं का बाळा?
इथं खाली प्रत्येक जण बघा आपापले फोटोज काढण्यामध्ये मग्न आहेत. तर गणपतीचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे. तर आता आम्ही पुढे जाणार आहोत.
ये. ये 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 ये.
तर इतका उंच, भव्य आणि दिव्य आपला गणपती बाप्पा असल्यामुळं प्रदक्षिणा मारायला पण खूप वेळ लागतो. तर आम्ही आता बघा भैया वगैरे सगळे प्रदक्षिणा करत आहोत.
बैडू, कुठं चाललाय तू? कुठं आलाय तू?
तर गणपती बाप्पाच्या पाठीमागच्या बाजूला थोडंसं छोटंसं छानसं गार्डन आहे. बघा, पाणी वगैरे देणं चालू आहे. सध्या गार्डनचं गेट कशामुळे तर बंद आहे. I think पाणी वगैरे देत असतील किंवा टायमिंग असेल त्याचं. तर आर्य भैया बघा बाहेर थांबून वाट बघत आहेत.
दीदीकडे जा. दीदी कुठे गेली बघ. हो, दीदी कुठे गेली?
पळ लवकर तिकडे.
पळ पळ पळ. हां, जावा, त्यांना खेळू दे जरा आता. ये ये ये. नाही, जावा जावा. पडला ते, पडला पडला ते. ये बाया. Very good, very good.
तर बघा, आर्य भैयाला मी सांगितलेलं आहे तिथून इथंपर्यंत पळत यायचं, कोण पहिला येतं बघायचं. पण आरवी मला वाटतं पहिल्यांदाच चालत आले, तिचा मूड गेलेला आहे मला वाटतं की भैया बघा अजून इंटरेस्टमध्ये आहे. तर आता पळायला भैयानं स्टार्ट केलेला आहे. आला बघा, आला बघा, आला बघा. भैया बघा एकदम इंटरेस्ट घेऊन सगळी गोष्ट करतो. आरवी जरा दमलेली आहे मला वाटते. नेहमी आम्ही बाहेर कुठंतरी जाताना हायवेवरून बघत जायचो गणपती बाप्पा, पण आता बघा इथं आल्यानंतर मला एकदम भारी वाटलं. तर मी माझे पण फोटो काढलेले आहेत. तर इथं बघा गणपती बाप्पाच्या सोबत आरवी भैयाला पण बसवलेला, पण ते बसले नाहीत. तर आता आम्ही आलेलो आहे बाहेर, कारण आरवी भैयाला दुसरं काय खात नाहीत बाहेर, ते फक्त उसाचा रस पितात. त्याच्यामुळे आम्ही उसाचा रस प्यायला आलेलो आहे. आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.